थकव पैसे किती पैसे थकवलं मग सगळ्यांचे?
नाही नाही, देतले सगळ्यांका.
सगळ्यांचे दितलं?
काम तुमच्याकडे कामाक राहून सगळ्यांचे पैसे देतले, देतले.
हा,
तुमच्याकडे कामाक राहून सगळ्यांचे पैसे देतले. आई शपथ देतले तुमच्याकडे.
माझे देणा पैसे असच मग.
हो असं आहे, हो असं आहे.
हा, मा बाकीचे पैसे खर्च घेऊन पळालच ते खर्च केलं मग.
नाही, मी करतो ते सांगते मध्ये सोमवारी.
मग खय गेले पैसे? सांगते आता सांग, खय गेले पैसे ते?
सिंधुदुर्गाचा बीड झालाय का असा सवाल विचारला जातो आणि त्याला कारण आहे खून प्रकरण. सिंधुदुर्गातील एका तरुणाचा अत्यंत निकृष्टपणे खून करण्यात आलाय. 2 वर्षांपूर्वी हा खून करण्यात आला आणि 2 वर्ष हा खून लपवण्यातही आला. पण खून कधी लपून राहत नाही असं म्हणतात. त्यानुसार सिंधुदुर्गातील खून समोर आला आणि आरोपींना अटकही झाली. त्यानंतर या खुनामागचं राजकीय कनेक्शनही समोर आलंय. मात्र या राजकीय कनेक्शनबाबत आता चर्चाही रंगू लागल्यात. जसं बीडमध्ये घडलं तशाच प्रकारचं सिंधुदुर्गातही घडलंय. या घटनेत एक साम्य आहे, ते म्हणजे घटनेचा आका. त्यानुसार बीडमध्ये आरोपी तुरुंगात आहे पण आका समोर आलेला नाही. तसंच सिंधुदुर्गात आरोपी अटकेत आहे पण आका समोर आलेला नाही. तर जाणून घेऊयात 2 वर्षांपूर्वी सिंधुदुर्गात घडलेली घटना बीडप्रमाणे कशी आहे आणि 2 वर्षांनी हे प्रकरण कसं समोर आलं. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. जशी हत्या संतोष देशमुखांची केली तशीच हत्या कुडाळच्या अंकुश बिडवलकरची केली. जसा व्हिडिओ संतोष देशमुखांचा काढला तसाच व्हिडिओ बिडवलकरचा काढला. जे बीडमध्ये घडलं त्यापेक्षा भयंकर सिंधुदुर्गात घडलं. हा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केला.
पेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दहशतीची मोठी परिस्थिती निर्माण झाली आणि कायदा सुव्यवस्थेचा पूर्णपणे बोजवारा उडला आहे. आपल्याला माहिती असेल की कुडाळमधील बिडवलकर नावाच्या तरुणाला नग्न करून फक्त 22,000 मध्ये द्यायचा होता म्हणून शिंदे सेनेच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्याने नग्न करून मारल्यानंतर मृत्यू त्यामध्ये झाला.
पण हे प्रकरण 2 वर्षांनी कसं समोर आलं हे जाणून घेऊयात. 22,000 रुपये देणं बाकी होतं आणि ते पैसे तातडीने मिळावे यासाठी कुडाळच्या बिडवलकरचं अपहरण केलं. त्यानंतर त्याचा नग्न व्हिडिओ काढून पैसे कधी देणार हे विचारलं.
थकव पैसे किती पैसे थकवलं मग सगळ्यांचे?
नाही नाही, देतले सगळ्यांका.
सगळ्यांचे दितलं?
काम तुमच्याकडे कामाक राहून सगळ्यांचे पैसे देतले, देतले.
हा,
तुमच्याकडे कामाक राहून सगळ्यांचे पैसे देतले. आई शपथ देतले तुमच्याकडे.
माझे देणा पैसे असच मग.
हो असं आहे, हो असं आहे.
हा, मा बाकीचे पैसे खर्च घेऊन पळालच ते खर्च केलं मग.
नाही, मी करतो ते सांगते मध्ये सोमवारी.
मग खय गेले पैसे? सांगते आता सांग, खय गेले पैसे ते?
हा, ते पिशवी कोण नेले काय माहिती.
खय गेले ते आता सांग.
मी बाहेर माल भरपूर विसरान ना, बाहेर माल ठेवलेलं ते कोणी नेले माहित नाही.
हो, हा,
बाकीचा मी बॉक्स दिले होता माहित आहे मग.
पण ह्या 5-6 वेळा झाला.
मी कोण माझ्या चुकीमुळे झाला.
कसा तसा लोकांचे सगळ्यांचे पैसे घेतलं मग बाजारात पेठेत अख्ख्या कुडाळ तालुक्यातल्याचे.
हो घेतलं, घेतलं.
हा, काय सांगून घेतलं?
हा, आईची तब्येत बरी.
काय सांगून घेतलं?
आणि आई आता आईक कसं मारतस?
बरोबर बरोबर बरोबर, हो हो मारलं.
आता आम्ही जेव्हा गेलो आईकडे तर आई आणि मावशी दांड्यान मारलंस मा?
हो हो.
हा, मग तिच्याच नाव सांगून पैसे घेतलं.
हो.
या व्हिडिओनंतर अंकुश बेपत्ता झाला आणि ते 2 वर्षांनी सिंधुदुर्ग पोलिसांना गुप्त माहिती देणारा फोन आला आणि बिडवलकरच्या खुनाला वाचा फुटली. खरं तर सिंधुदुर्गातील लोकांसाठी आणि त्याच्या कुटुंबियांसाठी अंकुश बेपत्ता होता, पण प्रत्यक्षात त्याचा खून झाला होता. विशेष म्हणजे त्याचा खून करून त्याच्या मृतदेहाची विल्हेवाटही लावण्यात आली होती. अशा प्रकारे 2 वर्ष हा खून पचला होता. पण एका निनावी फोनमुळे या खुनाचं सत्य उघडलं. आरोपींची नावं समोर आली आणि पोलिसांनी 4ही आरोपींना अटक केली. पण अटकेत असलेल्या आरोपींपैकी siddhesh shirsat याचा दाखला देत वैभव नाईक यांनी या हत्येमागे शिंदे गटातील एका नेत्याचं कनेक्शन असल्याचा आरोप केलाय.
आणि ह्याचा जो siddhesh shirsat आहे त्याचे अनेक लोकांशी संबंध शिंदे गटाशी आहे, त्याचे बॅनर कालपर्यंत होते आणि त्याला वाचवण्यासाठी तिथले स्थानिक आमदार, अनेक पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलिसांना किंवा जिल्ह्यातल्या प्रमुख पोलिसांना फोन केलेले आहे आणि त्यामुळे यांचा खरा आका कोण, या सिद्धेश शिरसाटचा आका कोण, हा प्रश्न आता सिंधुदुर्गवासियांना आहे. खरं तर पोलिसांनी त्याला मदत करणाऱ्या सगळ्यांचा तपास केला पाहिजे आणि ज्यांनी कोणी हा तपासामध्ये दबाव आणण्याचा प्रयत्न केला त्यांची नावं जाहीर झाली पाहिजे. आणि या संदर्भात शिवसेना सुद्धा लवकरच तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करणार आहे आणि या परिस्थितीचा आका कोण हा पोलिसांनी शोधला.
खरं तर अंकुशची हत्या राजकीय नसली तरी या हत्येतील आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न राजकीय नेत्यांचा होतोय. पण हा नेता कोण हे समोर आलेलं नाही. पण वैभव नाईकांनी शेअर केलेल्या फोटोंमुळे हा नेता nilesh rane आहे का असा संशय राजकीय वर्तुळात निर्माण झालाय. पण या फोटोंनंतर nilesh rane यांनी वैभव नाईक यांच्या आरोपांना सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत प्रत्युत्तर दिलंय.
विषय असा आहे की माजी आमदार वैभव नाईक यांनी माझे फोटो, सन्मान्य शिंदे साहेबांचे फोटो, सन्मान्य रवींद्र फाटक यांचे फोटो एका आरोपी बरोबर, जो एका मर्डर केसमध्ये आरोपी आहे, आता तो जेलमध्ये आहे, त्याच्याबरोबर आमचे काही फोटो सोशल मीडियावर टाकलेत कालपासून. आणि हे मॅटर बीडचं मॅटर कसं आहे, संतोष देशमुख सारखं मॅटर कसं आहे हे दाखवण्याचा त्यांचा तो प्रयत्न आहे. खरं तर मला त्यांच्याकडून हीच अपेक्षा होती की जिल्ह्याचं नाव खराब कसं होईल ह्या प्रयत्नात त्यांनी नेहमी बाजी मारलेली आहे. ह्यावेळेस पण ते त्याच प्रयत्नात आहे. पण विषय असा आहे की हा जो आरोपी आहे siddhesh shirsat, जेव्हा ही मर्डर केस घडली, जेव्हा ही 2 वर्षापूर्वीपासून ही केस पेपरामध्ये येते, तर 2 वर्षापूर्वी siddhesh shirsat तो उबाटामध्येच होता, वैभव नायकांबरोबरच होता.
उलट वैभव नायकांनी सांगितलं पाहिजे बॉडी कुठे आहे. पोलिसांनी डायरेक्ट वैभव नायकांनाच इंट्रॉगेशनमध्ये घेऊन त्यांनाच विचारलं पाहिजे, तुम्हाला तुमच्याबरोबर असणारा माणूस, तुमच्या आश्रयाखाली असणारा माणूस, तुम्हाला त्याचे सगळे धंदे माहिती, तुम्हाला ते सगळे व्यापार माहिती, तुमच्याबरोबर कितीतरी फोटो आहेत. ते आता मी जेव्हा पत्रकार परिषद घेईन तेव्हा ते सगळे खुलासे करीनच. पण तुमच्याबरोबर कितीतरी फोटो आहेत, कितीतरी कार्यक्रमात आहे. आणि 2 वर्षापूर्वी सिद्धेश शिरसाट कुठल्या पक्षात होता? मला तर शिवसेनेत येऊन 8 महिने झाले, मी तेव्हा बीजेपीत होतो.
या सगळ्या प्रकरणामुळे सिंधुदुर्गातील प्रकरण हे बीडप्रमाणे वळण घेताना पाहायला मिळत आहे. त्यानुसार बीडमध्ये ज्याचा खून करण्यात आला ते सरपंच संतोष देशमुख, संतोष देशमुखांचा कथित मारेकरी आणि आरोपी वाल्मिक कराड, तसंच घटनेची बाजू धरून राहणारे भाजप आमदार सुरेश धस. त्याचप्रमाणे सिंधुदुर्गात ज्याचा खून झाला तो अंकुश बिडवलकर, त्यांचा मारेकरी आणि आरोपी siddhesh shirsat आणि घटनेची बाजू धरून राहणारे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक. एकीकडे या खुनामुळे वैभव नाईक आणि nilesh rane यांच्यात वाद सुरू झाला असला तरी कोकण पट्ट्यातील परिस्थिती पाहता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा दबदबा पाहायला मिळतोय. त्यानुसार कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार nilesh rane, राजापूर विधानसभा मतदारसंघात उदय सामंत आणि यांचे बंधू किरण सामंत आणि रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात उदय सामंत आमदार आहेत. तसंच सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात दीपक केसरकर आमदार आहेत. पण याच कोकण पट्ट्यातील गुहागर विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे केवळ एकमेव आमदार ते म्हणजे भास्कर जाधव आहेत. त्यामुळे कोकणात संपलेलं पक्षाचं वलय पुन्हा मिळवण्याच्या दृष्टीने ही लढाई सुरू झाली आहे का असा सवाल उपस्थित झाला आहे. तुम्हाला या प्रकरणाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.comला व्हिजिट करा. my mahanagar liveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.